लॉर्ड्स क्रिकेट ग्राउंडवर जो रूटचे ऐतिहासिक शतक. जो रूटच्या नावावरती ऐतिहासिक कामगिरी, त्याने केलेली आहे सचिन तेंडुलकरची बरोबरी. तर मित्रांनो, इंग्लंड विरुद्ध भारत यांच्यामध्ये तिसरा कसोटी सामना सुरू आहे. यामध्ये जो रूटने 102 धावांची खेळी केली आणि त्यांनी लॉर्ड्स क्रिकेटवर आठवे शतक साजरे केले आणि त्याने सचिन तेंडुलकरच्या मोठ्या विक्रमाला गवसणी घातलेली आहे. तर त्यांनी एकाच देशाविरुद्ध 11 शतक लगावण्याचा पराक्रम केलेला आहे, म्हणजे भारताविरुद्ध. याआधी हा रेकॉर्ड सचिन तेंडुलकरच्या नावावरती होता. सचिन तेंडुलकरने ऑस्ट्रेलियाविरुद्ध 11 शतके लगावण्याचा पराक्रम केला होता. स्टीव्ह स्मिथ देखील या यादीमध्ये आहे. स्टीव्ह स्मिथने देखील भारताविरुद्ध 11 शतक लगावलेले आहेत. तर जो रूटच्या नावावरती हा नवे कीर्तिमान झालेला आहे. तर जो रूट हा असा पहिला खेळाडू बनलेला आहे ज्याने भारताविरुद्ध 3000 धावा पूर्ण केल्या आहेत. जगातील कोणत्याही खेळाडूने कसोटी क्रिकेटमध्ये भारताविरुद्ध 3000 धावा केलेल्या नव्हत्या, तर जो रूटने ते धावा पूर्ण केलेल्या आहेत. आणि लॉर्ड्स क्रिकेट ग्राउंडवर जो रूटने 8 शतके लगावलेले आहेत. जो रूटच्या नावावरती लॉर्ड्स क्रिकेटवर देखील महान पराक्रम आहे. जो रूटचे आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये एकूण 57 शतके झालेले आहेत आणि त्याने हाशिम आमलाची देखील बरोबरी साधली आहे. तर जो रूटच्या नावावरतीही अनेक महान विक्रम झालेले आहेत.